तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी शक्तिवर्धक असे लाडू बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण लाडूची प्रोसिजर बघूया. तर त्यासाठी बघा मी इथे हे खजूर घेतले आहे साफ करून, बारीक कट करून घेतले आहे आणि हे खोबरं खिसून घेतलेलं होतं मी दोन वाट्या. तर ह्या खोबरं लागेल आपल्याला. हे डिंक आहे, ही अर्धी वाटी डिंक घेतले आहे मी. या कलिंगडच्या बिया आहे, मगज म्हणता याला. थोडेसे मनुके, हे काजू थोडेसे, हे अक्रोड आहे थोडेसे आणि भरपूर असे बदाम. तर हे सर्व मी थोडं थोडं करून तुपामध्ये भाजून घेणार आहे. तर आपण सुरुवात करूया. तर इथे मी कढई तापवायला ठेवली आहे. तर थोडंसं आपण तूप टाकून घेणार आहोत. अगोदर आपण ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. तर हे बघा, बदाम अगोदर भाजून घेऊया आपण. गॅस लो ठेवायचा आणि अधूनमधून असं करपू नये म्हणून छान हलवत राहायचं. जास्त वेळ नाही शिजवायचं याला, जास्त वेळ नाही भाजायचं याला. बदाम छान शेकले गेले आहे. याच्यामध्येच आपण हे काजू सुद्धा टाकून घेणार आहोत. हे दोन्ही पण छान क्रिस्पी भाजल्या जातील. लगेचच याच्यामध्ये मी अक्रोड टाकून घेत आहे. सर्व तुपामध्ये भाजल्या जाईल. चांगल्या भाजल्यामुळे ते जास्त वेळ टिकतील सुद्धा. छान सर्व शेकून झालंय, मी काढून घेत आहे. थोडं आणखीन तूप टाकून आपण मनुके भाजून घेऊया. मनुके टम फुगतील आता. मस्त मनुके जरा फुगायला लागले आहे. मनुके छान टम फुगले आहे. मनुके सुद्धा काढून घेऊया आपण. आणखीन थोडं तूप टाकून आपण डिंक तळून घेणार आहोत. थोडा थोडा करूनच भाजायचा आणि छान क्रिस्पी होऊ द्यायचा, लगेच नाही काढायचा. छान फुलला जातो डिंक.
आप आपको नोटिस नहीं मिली? आप कितने बजे आ रहे?
तुम्ही बघू शकता छान फुलला आहे डिंक. हा डिंक मी काढून घेत आहे आणि असंच थोडा थोडा वेगळा भाजून घेत. थोडा आणखीन तूप, थोडासा डिंक. हा सुद्धा छान फ्राय झाला आहे, काढून घेत आहे. थोडं आणखीन तूप टाकून आपण खोबरं भाजून घेणार आहोत. मंद आचेवरच आपण खोबरं भाजून घेणार आहोत. अजिबात काळं होतं नाही किंवा जास्त भाजलं गेलं नाही पाहिजे. छान असं लालसर कलर येऊपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत.
नहीं आएगा ये
छान ढवळत राहायचं आपण, जेणेकरून खाली जळायला नको खोबरं. या मगजच्या बिया सुद्धा मी खोबऱ्यासोबतच भाजून घेणार आहे.
तो मम्मी
खोबरं सुद्धा छान भाजून झालं आहे, तर काढून घेत आहे मी. थोडंसं आणखीन तूप टाकून आपण खजूर भाजून घेणार आहोत.
खजूर सुद्धा छान फ्राय झाले आहे, तुम्ही बघू शकता, छान नरम पडला आहे. एक दोन मिनिटात मी हे काढून घेत आहे आणि सर्व थंड करून घेत आहे. थोडं आणखीन तूप टाकून आपण थोडे मखाने भाजून घेणार आहोत. हेही आपण स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. छान भाजत आले. मखाने मी काढून घेत आहे. मखाने सुद्धा मस्त असे क्रिस्पी झाले आहे. याला मी सर्व थंड करून, हे सर्व जिन्नस थंड झालं आहे, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. अगोदर आपण हे सर्व ड्रायफ्रूट बारीक करून घेत आहोत. तर हे बघा, चालू बंद चालू बंद करून मी हे वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये खोबरं पण टाकून घेत आहे. इथे खोबरं पण मी वाटून घेतलं आहे. आता हे मखाने मी याच्यात वाटून घेत आहे. आता हे डिंक सुद्धा मी याच्यातच टाकून घेत आहे. हे बारीक नाही केले तरी चालतात, असंच लाडूमध्ये क्रिस्पी क्रिस्पी लागतात. पण थोडंसं जाडा मोठं मी टाकून घेत आहे आणि बारीक करून घेत. आता फायनली हे खजूर सुद्धा मी याच्यातच बारीक करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला लाडू छान वळता येईल. तर हे सर्व मी एकत्र वाटून घेतलं आहे. आता याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि छान आपण लाडू वळायला घेऊया. तर आता आपण याचे लाडू मस्त वळायला घेऊया.
बघू आता थोडा आधी बघू आता.
खूप पौष्टिक आणि खूप हेल्दी आहेत हे लाडू. लहान मुलांना किंवा मोठ्यांना तुम्ही कुणालाही देऊ शकता.
हा
अगदी आपल्या महिलांनी सुद्धा खाल्ले एनर्जीसाठी तरीही चालतील.
नाही बरोबर.
तर हे बघा, आपण कुठल्या साईजमध्ये करायचे हे तुम्ही ठरवा, लहान मोठे.
कार पाहिजे
तर हे बघा, मस्त असे पौष्टिक लाडू तयार झाले आहे.
हा आहे ना.
तुम्ही नक्की करून बघा. एक ते वीस ते पंचवीस मिनिटांमध्येच बनतात हे लाडू. कमजोरी, थकावट किंवा मुलांच्या तेज दिमागसाठी
म्हणजे बाहेर तुला आहे बाहेर.
अतिउत्तम हे लाडू.
सत्तर सत्तर
तर बघा,
कारवर नाही आपल्या डिस्काउंट मध्ये.
हे सर्व लाडू मी
हा
या आकाराचे वळून घेत आहे.
तर तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली हेल्दी लाडूची नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा. हा.
आणि ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की करून बघा. खूप कमी सामानामध्ये आणि खूप कमी वेळात बनते हेल्दी रेसिपी.
हा, त्याच्या फोर्टी प्रो पण झाले. बोल ना.
आपल्या मुलांच्या माणसाच्या आरोग्यासाठी
सत्तर भेटते, सत्तर रेटला.
एकदम उत्तम आहेत हे लाडू.
हा.
तर तुम्हाला हे लाडू रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच छान छान रेसिपी व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
फोर्टीनचे सिक्स्टी फोर आहे. डिस्काउंटमध्ये, हा, डिस्काउंटमध्ये काय किती ते बघितलं सिक्स्टी फोर होते.
धन्यवाद.
सत्तर सत्तर सेवन्टी.